ठाणे स्थानकाचा ७२वा वाढदिवस, नव्या वर्षात स्थानक कात टाकणार? भारतातील पहिल्या रेल्वे सेवेचे केंद्र असलेल्या ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकाचा १७२वा वाढदिवस आज बुधवारी रेल्वे प्रवाशी संघटनांकडून साजरा केला गेला. या स्थानकाच्या पश्चिमेच यापूर्वीच सॅटीस प्रकल्प राबवण्यात आला आहे तर पूर्व स्थानक परिसरात सॅटीस प्रकल्प उभारणीचे काम सुरू आहे. या प्रकल्पामुळे स्थानकाचा चेहरा-मोहरा बदलणार असून यामुळे हे स्थानक नव्या वर्षात कात टाकणार असल्याचे चित्र आहे. बोरीबंदर ते ठाणे दरम्यान १६ एप्रिल १९५३ रोजी भारतातील पहिली रेल्वे धावली होती. ३३.८ किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी रेल्वेला ५७ मिनिटे लागली होती. त्यामुळे १६ एप्रिलला या रेल्वे सेवेचा वाढदिवस प्रवाशी संघटनांकडून गेल्या काही वर्षांपासून साजरा केला जात आहे. यंदाच्या वर्षीही अशाच प्रकारे ठाणे रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार देशमुख आणि पदाधिकारी सुधाकर पतंगराव यांनी रेल्वेचा वाढदिवस करण्याचे ठरवले आहे. हा कार्यक्रम १६ एप्रिलला सकाळी ११ वाजता ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक १च्या बाजूला असलेल्या रेल्वे इंजिनजवळ संपन्न झाला. या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या ऐतिहासिक रेल्वेच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात ठाणेकर नागरिक, रेल्वे प्रवासी तसेच शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो नागरिक प्रवास करतात. पश्चिम स्थानक परिसरातील कोंडी कमी करण्यासाठी यापूर्वी सॅटीस पुलाची उभारणी करण्यात आली आहे. अशाच प्रकारे पूर्व स्थानक परिसरात ठाणे महापालिका सॅटीस पुलाची उभारणी करत आहेत. या प्रकल्पात तुळजाभवानी मंदिर पूर्व द्रुतगती महामार्गावरील सेवा रस्ता ते कोपरी कन्हैया नगर MJP कार्यालयात एकूण 2.24 किमी लांबीचा उन्नत मार्ग उभारण्यात आला आहे. यात 12 मीटर रुंद मार्गिका तयार करण्यात आली आहे. स्थानकात वाहतूक व्यवस्थापनासाठी 9,000 चौरस मीटर डेक उभारणी करण्यात येणार आहे. डेक उन्नत मार्गाला जोडण्यात येणार असून त्यात स्थानक इमारतीचाही समावेश असेल. या 11 मजली इमारतीच्या तळमजल्यावर वाहनतळ एक मजला रेल्वे सुविधांसाठी तर एक मजला बस वाहतुकीसाठी वापरला जाणार आहे. तर उर्वरित 8 मजल्यावर व्यापारी संकुल उभारून ते भाड्याने देण्यात येणार आहे. नव्या वर्षात ही कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे स्थानक नव्या वर्षात कात टाकणार असल्याचे चित्र आहे.
ते बोरीबंदर असा हा प्रवास सुरू झाला. 400 प्रवासी क्षमता असलेली ही रेल्वे 10,000 कामगारांच्या मेहनतीने हा लोहमार्ग तयार झाला.
आणि खऱ्या अर्थाने या आशिया खंडामध्ये रेल्वेचा प्रवास सुरू झाला. आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की जी वाहतूक सुरू झाली, जी प्रवासी वाहतूक सुरू झाली ती आमच्या ठाण्यापासून सुरुवात झाली आणि त्याचा हा 172 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून ज्या पद्धतीने आपण आपला वाढदिवस साजरा करतो त्याच पद्धतीने हा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे.
सर, येणाऱ्या काळात ठाणा स्टेशन हे नवीन रूप पाहायला मिळणार आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने ही रूपरचना असणार आहे?
रेल्वेचा विकास हा फार महत्त्वाचा आहे. दिवसेंदिवस प्रवासी संख्या 5 ते 6 लाख प्रवासी दिवसाला या स्टेशनवरनं प्रवास करतात. खूप मोठा लोड या ठाण्यावर आहे. नवीन स्टेशनचं काम सुरू आहे, त्याला पूरक जी व्यवस्था आहे ते काम जवळजवळ पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. काही कोर्ट कचेऱ्या, काही जागेच्या काही प्रश्न कोर्टात प्रलंबित आहेत, त्यामुळे मूळ स्टेशनाचं काम अद्याप सुरू झालेलं नाही आहे. पण आजूबाजूचा इन्फ्रा पूर्ण झालेला आहे. लवकरात त्या स्टेशनाला, मूळ स्टेशन जे आहे त्या कामाला सुरुवात होईल. त्यामुळे या स्टेशनवरचा लोड कमी होणार आहे. सरकते जिने असतील, नवीन नवीन सुविधा असतील, त्या देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे लोकसभेचे गटनेते श्रीकांत शिंदे साहेब असतील, सातत्याने रेल्वेच्या प्रश्नांवरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो.
गर्दीचं शहर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं, मोठे अपघातही होत आहेत. या अपघातांवर कुठेतरी नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना काय असणार?
ज्या ठिकाणी विविध सुविधा असतात त्या शहरामध्ये जास्त गर्दी होते किंवा जास्त लोक राहायला येतात, लोक राहण्याकरता प्राधान्य देतात. आम्हाला एका दृष्टीने आम्ही अभिमान आहे की आमच्या ठाणे शहराला राहण्याकरता लोकांचं खूप मोठं प्राधान्य आहे. याचाच अर्थ या ठाणे शहरामध्ये सुखसुविधा देण्यासाठी आम्ही पात्र ठरलेलो आहोत. स्टेशनवरचा लोड कमी करण्याच्या दृष्टीने आम्ही नवीन स्टेशन या ठिकाणी काही दिवसातच पूर्णत्वास येईल. विविध सुविधा असतील, अगदी ऑटोमॅटिक जिने वगैरे असतील, हे सुद्धा सुरू झालेले आहेत आणि आणखी चांगल्या पद्धतीच्या सुविधा देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
सर, वर्तकनगर
साहेब, एकीकडे 172वा वाढदिवस साजरा करतोय, परंतु यात रेल्वेचे आरक्षण करण्याची जे एक वर्तकनगर या ठिकाणी एक केंद्र सुरू केलं आहे, गेले 15 दिवस झाले ते केंद्र बंद आहे.
आरक्षण केंद्र आहे.
त्यामध्ये
आरक्षणाचा जो केंद्राचा जो विषय आहे तो त्यांचा सर्व्हर त्या ठिकाणी डाऊन होतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये ते त्या ठिकाणी रिस्पॉन्स नाही आहे की लोक फार कमी जातात बुकिंग करता, या कारणास्तव तो बंद करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते मी बंद होऊन दिलेलं नाही आहे आणि ते आरक्षण केंद्र काही दिवसातच जो सर्व्हरचा जो प्रॉब्लेम आहे, नेटचा आणि या सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीने काम सुरू आहे आणि लवकरच ते सुरू होईल.
तर आरक्षणासाठी अजूनही काही विंडो वाढवण्याची गरज आहे. ठाणे शहर वाढतोय, घोडबंदर पट्टा वाढतोय, लोकांना गावाला जाण्यासाठी आरक्षणासाठी काही लिमिटेड ठिकाण असल्यामुळे अतिशय त्रास होतोय आणि आरक्षणमध्ये मिळत नाही.
आपण त्या खिडक्या आता वाढवतोय, आताही वाढवलेल्या आहेत आणि ऑनलाईन सुविधा आणखी चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय.
Thank you sir.